आणि आमराईमध्ये हत्याराचा वापर करू लागले. आकाशवाणी झाली, स्वतः पांडुरंग परमात्मा आहेत म्हणले हाताने उकरा, शस्त्र वापरू नका. आकाशवाणी झाल्याबरोबर हाताने उकरल्याबरोबर पांडुरंग परमात्मा विठ्ठल रुक्माईची मूर्ती त्या ठिकाणी सापडलेली आहे. आणि ती मूर्ती डोक्यावर घेऊन विश्वंभर बाबाने वाजत गाजत आपल्या घरामध्ये आणलेली आहे आणि त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि त्या दिवसापासून विश्वंभर बाबापासून पुढं पांडुरंग परमात्म्याची जी काय सेवा आहे, जी काय वारी आहे, ते वारी करत असताना विश्वंभर बाबाला दोन मुलं झाली. त्या मुलांचं नाव आहे विष्णू, हरी आणि मुकुंद हे दोन मुलं झालेले आहेत. काही दिवसानंतर विश्वंभर बाबा वारले आणि वारल्यानंतर त्या मुलावर वारी करण्याची वेळ आली. पण त्या मुलांना असं वाटू लागलं, आपलं जीवन चरित्र असताना आपल्या जीवनामध्ये मोठा आपलं वैभव असावं, गाड्या असावं, त्या घोडा असावं, मोठं लष्कर असावं असं वाटू लागलं. आणि असे वाटू लागल्यानंतर एक मोठा राजा होता, त्या राजाच्या चाकरीला ते दोघ जण निघून गेलेले आहेत. आणि निघून गेल्यानंतर त्या राजाने त्यांचं शौर्य पाहून त्यांना ते आपल्या राजवाड्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. असणाऱ्या आमाईला नोकर लावून दिला आणि तिला बोलवून घेतलं, म्हणले या राजवाड्यामध्ये या, म्हणले तर आपण इथं राहू. परत दुसऱ्या 4-5 दिवसानंतर स्वप्न पडलं त्या आमाईला, विश्वंभर बाबाच्या आईला, आणि स्वप्नामध्ये सांगितलं, मी तुमच्या पूर्वजामुळं मी तुमच्या वचनामध्ये गोवलेलो आहे आणि मी या ठिकाणी इथं आलेलो आहे आणि माझी सेवा तुम्ही विसरलात आणि तुम्ही वैभवामध्ये नांदू लागलेला आहात, हे असलं बरं नाही. स्वप्न आईनं सांगितलं नातवाशीला, पर ते ऐकायला तयार नाहीत. असं बरेच दिवस निघून गेला आणि बऱ्याच दिवसानंतर दुसऱ्या राजाचं परचक्र त्या राजावर चालून आलं आणि चालून आल्याबरोबर त्या लढाईमध्ये ते दोघंही मरण पावले. आणि दोघंही मरण पावल्यानंतर हरीची जी काय मंडळी होती ती गरोदर होती आणि मुकुंदाची पत्नी जी होती ती गरोदर नव्हती, ती नवऱ्याबरोबर सती गेली. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं, नवरा मरण पावला का पत्नीने त्या चितेमध्ये उडी घ्यायची आणि आपला देह समर्पित करायचा. त्या आमाई आणि ती सून तिथनं कसं तरी आपला जीव वाचवून देहूला आलेले आहेत. आणि देहूत काही दिवस राहिल्यानंतर त्या हरीच्या पत्नीनं आपल्या माहेरी गेलेली आहे आणि तिथं तिला मुलगा झालेला आहे. इकडं आम्हा इथे दोन मुलं वारल्यामुळं आक्रोश करून त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये जाऊन आक्रोश करू लागली, रडू लागली. आता माझं पालनपोषण कोण करणार, मला जगामध्ये आता कोण आहे, अशी विनवणी केल्याबरोबर स्वतः पांडुरंग परमात्मा म्हणले, स्वतः पांडुरंग परमात्म्याने रुक्मिणी मातेनं त्या आमाईची सेवा केली आणि ती सेवा केल्यानंतर तीही मरण पावली. आणि इकडं त्या हरीला एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव विठ्ठल ठेवलेलं आहे. तो मुलगा जसा जसा कळू लागलो, त्या कळू लागल्याबरोबर लहानाचा मोठा होऊ लागला आणि मोठा झाल्यानंतर कळायला लागल्यानंतर त्या मुलानं आईला प्रश्न विचारला, आपले जे पूर्वज होते ते कसे होते, ते काय करत होते, सविस्तर ती माहिती त्या आईनं सांगितल्याबरोबर त्या मुलानं मागचा पुढचा विचार न करता हातामध्ये विळा घेतला आणि धावत पळत त्या पांडुरंगाच्या मंदिरात गेले आणि सांगितलं, म्हणले देवा आमचे पूर्वज इतके कट्टर असताना, तुझी सेवा करत असताना आमच्यावर असला प्रसंग, मी आता प्राण ठेवत नाही म्हणून वेळ असा पोटात खुपसणार तोपर्यंत वरच्यावर हत्या पांडुरंगाने धरलेला आहे. आणि त्याला सांगितलं, तुमच्या पूर्वजाच्या वचनामध्ये मी गुंतलेलो आहे, तुम्ही जसं काय पांडुरंग परमात्म्याने मी वचन दिलेलं आहे, तुमचं रक्षण करणार आहे, तुमचं पालन पोषण करणार आहे, जा म्हणले तुमच्या पाठीमागे मी उभा आहे. आणि मग तो मुलगा परत आला आणि परत तो आपल्या प्रपंचामध्ये प्रपंच करू लागलेला आहे. असं बरेच दिवस निघून गेले आणि बऱ्याच दिवसानंतर त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर त्याला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव आहे पदाजी. आणि तो पदाजी मोठा झाला, त्याचं लग्न झालं, तो वारी करू लागला आणि वारी करत असताना त्या पदाजीचं लग्न झालं आणि त्या पदाजीला मुलगा झाला, त्याचं नाव आहे शंकर. शंकर आज लहानाचा मोठा झाला, त्याचं लग्न झालं आणि त्याचं नाव ठेवलं कान्होबा. कान्होबा मोठा झाले, त्याचे लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर त्याला एक मुलगा झाला, त्याचं नाव आहे बोलोबा. तुकाराम महाराजांचे वंशज असे बोलोबापर्यंत 7 पिढ्या पांडुरंग परमात्म्याची सेवा करत होती, पंढरीची वारी करत होती. आणि त्या वारीमुळं, त्या भगवंताच्या नामचिंतनामुळं भगवंत आपलासा करून घेतलेला आहे. आपुला तो एक,
आपुला तो एक बोल करून आपुला तो देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो देव करून घ्यावा.